एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयांचा हप्ता दिला जातोय. किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला आहे 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना 2 शासन निर्णय प्रसिद्ध केले. आपण बघतोय बहिणीच्या खात्यावरती आज 1500 रुपये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळतोय. कालपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे.
तर तमाम लाडक्या बहिणींच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. महिलांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण की अदिती तटकरे यांनी स्वतःहून एक पोस्ट टाकली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला हप्ता मिळालेला होता. जसं की तुम्हाला माहिती आहे की एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि काही महिलांना एकही रुपया आतापर्यंत मिळाले नाही, म्हणजे पहिले पैसे मिळाले होते आणि ते बँक खात्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का आता तो पहिला हप्ता म्हणजे तो एप्रिलचा आणि मेचा जो हप्ता आहे तो दोन्ही हप्त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये होतील आणि त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सर्व महिलांचे आधार लिंक असतील तरच त्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल सन्मान निधी योजना जमा होईल. आणि कसं होऊ शकतो संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहोत. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं Special Update Live चॅनलवरती. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे अदिती तटकरे यांनी स्वतःहून ट्विटरवर एक पोस्ट केलेली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि मुंबईहून त्यांनी स्वतः तुम्ही राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार उत्सुकता लागलेली आहे. अखेर राज्यातील महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एप्रिलचा हप्ता सन्मान निधी बँकेकडून तुम्हाला माहिती आहे का स्वतःहून सांगितलं सन्मान निधीचा जो योजना महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले त्यांना 500 रुपये मिळणार आहेत. कारण की शेतीचे ज्यांच्या खात्यामध्ये पैसे येतात, ज्या महिलांना पैसे मिळत आहेत त्या महिलांना शेतीचे पैसे विषयक त्यांना 500 रुपये आता त्वरित करण्यात येणार. जसं तुम्हाला अदिती तटकरे यांनी मंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी पोस्ट टाकली आहे ट्विटरवर माहिती दिली आहे, त्यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्यात सन्मान निधी पात्रता लाभार्थी लाडक्या बहिणींना आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे जर पैसे पाहिजे असतील तुमच्या त्याच खात्यामधील ज्या खात्यामध्ये तुमचं आधार लिंक आहे, जर आधार लिंक केलेलं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये एकही रुपया येणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची Update ही आहे. जर तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे आले आणि तुम्हाला माहिती आहे का आधार लिंक आता तुमचं दुसऱ्या बँकेला केलेलं आहे, त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जातील. जसं की तुम्हाला माहिती आहे खूप काही महिलांचे पैसे जे पोस्ट पेमेंट बँक अकाउंट म्हणजे IPPB बँकमध्ये तुमचे पैसे पोस्टामध्ये जमा होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींचे काही खुश आहेत, कारण की सर्व काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे नाही आले, कारण काही महिलांना पहिले मिळत होते आणि काही महिलांच्या खूप काही अटी आहेत. ज्यांच्या घरी सरकारी जॉब आहे ते तुम्हाला माहिती आहे, ज्यांच्यापाशी म्हणजे ज्यांचं उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त आहे, काही महिलांचं उत्पन्न माहिती आहे का 10-10 लाख रुपये उत्पन्न आहे, त्या महिलांना पण आता लाडकी बहिणीचे पैसे मिळाले. आणि ज्यांच्यापाशी तुम्हाला माहिती 5 एकरपेक्षा शेती आहे त्यांना पण आता काय आहे तो लाडक्या बहिणीचा हप्ता आता मिळत होता, पण आता तो बंद झालेला आहे. खूप काही महिलांना फक्त 2 करोड महिलांनाच आता खात्यामध्ये त्यांचे पैसे आलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, जसं की तुम्हाला माहिती आहे काही महिलांना आता याच्यामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे न येण्यास कारण 500 रुपये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये येतील. जसं की तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे सर्वात जास्त तुम्ही डॉक्युमेंट जे जमा केले होते पहिले त्याच्यामध्ये काही फेरफार झालेली आहे. काही महिलांनी गलत डॉक्युमेंट दिले आणि त्यांच्या खात्यामध्ये तरी पण पैसे आलेले आहे. काही महिलांना पगार चालू आहे, तुम्हाला माहिती आहे 1500 रुपये महिना मिळत आहे, त्यांना लाडकी बहीणचा पैसे पण मिळत, त्यांचे पण आता खात्यामध्ये पैसे आता मेसेज आलेले आहेत, पण त्यांचा पण आता हप्ता काय आहे त्वरित म्हणजे बंद करण्यात येत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का संजय गांधी निराधार योजनेचा ज्या महिलांना हप्ता मिळत आहे, काही महिलांना पहिले हप्ता मिळालेला होता आणि त्यांना दोन्ही हप्ते मिळत होते, त्यांचा हप्ता आता बंद झालेला आहे, त्यांना संजय गांधीच निराधार योजना मिळणार आहे, हे 1500 रुपये त्यांचे बंद होते. आणि जेवढ्या पण महिलांना आता जे पैसे मिळणार आहेत फक्त ते त्यांच्या महिलांना आता 2 ते 3 टप्पेच पडणार आहेत, पुढचे त्यांच्या हाती येतील का नाही येतील ते संपूर्ण माहिती जर पाहायची असेल तर या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करणं पडेल. सबस्क्राईब करणं ऑफकोर्स फ्री आहे, खाली लाल बटन आहे ते लवकरात लवकर दाबून द्या, कारण की खूप काही महत्त्वाचे आता Update येणार आहेत. महिलांसाठी काही योजना आता आलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे का शिलाई मशीन योजना आली आहे, तुम्हाला भांडे पण मिळणार आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये. खूप काही शेतकऱ्यांसाठी आता Update, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असेल तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार. जसं की तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 1500-1500 रुपये सर्व महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. ते सर्वात म्हणजे जी योजना सुरू केलेली आहे ते आपली महत्त्वाचे म्हणजे सर्वात चांगले मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. आणि लाडकी बहीण योजनेला तो आज तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना तो 1500 रुपये हप्ता मिळाला नाही एप्रिलचा, त्यांना लवकरात लवकर चेक करायचं आहे बँक खात्यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत का, कारण की त्यांच्या खात्यामध्ये तब्बल 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पडणार आहेत. कारण की लाडकी बहीण माहिती आहे का सर्व लाडक्या बहिणींना गुड न्यूज म्हणजे लाडकी बहीण जे पण पैसे राहिले आहेत ते त्या महिलांच्या खात्यामध्ये काय त्वरित करण्यात येणार आहेत. कारण की तुमचे जर पैसे आतापर्यंत नसणे आले तर मला कमेंट करा कोणत्या महिलांचे आले कोणत्या महिलांचे नाही आले, त्या सर्व महिलांचे ते तुमच्या खात्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून ते तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर पाठवण्यात येतील. कारण की मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे एकही महिला जी आहे आता तो वंचित राहणार नाही. ज्या महिलांना पहिले पैसे मिळत होते त्या सर्व महिलांना हे आता 3000 रुपये मिळून जातील. आणि जर तुम्हाला मिळाले नसतील तर लवकरात लवकर बँक अकाउंट चेक करा, तुमचा mobile number, cab, Aadhaar link check आहे, आधार लिंक ॲड आहे का नाही आहे, जर नसेल तर लवकरात लवकर चेक करून पहा. आणि तुमचा आधार लिंक ज्या बँकेला असेल त्याच खात्यामध्ये तुम्हाला जे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्वतःहून सांगितलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभार्थी महिलांना लवकरात लवकर पैसे मिळण्याचा जो कार्यक्रम आहे तो लवकरात लवकर देण्यात येणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे आता इलेक्शन जवळ येत आहे, त्यामुळे सर्व महिलांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जे तुमच्या आता खात्यामध्ये पैसे देवेंद्र फडणवीस साहेबांकडून महिलांच्या हातामध्ये, सर्व महिलांच्या हातामध्ये जे आता 1500 रुपये लवकरात लवकर येणार आहेत. म्हणजे सर्व महिलांना ज्या बी आता महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले ते महिला एकही त्यामधली वंचित राहणार नाही. लाडकी बहीण योजना म्हणजे माहिती आहे का, महत्त्वाची माहिती याच्यामध्ये अशी आलेली आहे की ज्या महिलांची आता ज्या नाव कमी करण्यात आलेले आहेत त्या महिला कोणत्या आहेत, ज्यांचं उत्पन्न तुम्हाला माहिती सांगितलेलं आहे मी 2,50,000 पेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरामध्ये सरकारी जॉब आहे त्या महिलांना त्याच्यामधून काय करण्यात आलं, त्याचं नाव कमी करण्यात आलं आहे. म्हणजे महिन्याला तुम्हाला 1500 रुपये जुलैपासून अर्ज मंजूर. तुम्हाला माहिती आहे काही महिलांचे त्याच्यामध्ये अर्ज मंजूर होतील का जुलैपासून? आता मे तर संपणार आहे आणि मेचा हप्ता पण तुम्हाला लवकर लवकर मिळणार आहे. आता जुलैपासून जे हप्ता मिळणार ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून जर स्वतःहून काही Update आली तर मी तुम्हाला लवकरात लवकर सांगण्याची कोशिश करणार आहोत. त्यामुळे या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्राईब करणं ऑफकोर्स फ्री आहे. कारण की लाडक्या बहिणींसाठी एकच योजना नाही तर अशा खूप काही योजना महिलांसाठी आता येणार आहेत. त्यामुळे माझ्या सर्व महिला खुश होतील आणि ज्या आता योजना निघणार आहेत महिलांसाठी त्या त्यांच्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना ठरणार आहेत. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजना नव्हे तर लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे आता शिलाई मशीन पण त्यांना मिळणार. शिलाई मशीन कशी मिळू शकते, त्यांना संसार भांडे पण कसे मिळणार आहेत, त्यासाठी अर्ज कुठं करावा लागेल, खूप काही योजना त्यांच्यापाशी येणार आहेत. कारण की मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्वात पहिले मुख्यमंत्री होते आपले, ते आता येऊन गेलेले मुख्यमंत्री म्हणजे आता ते एकनाथजी शिंदे साहेबांनी योजना सुरू केली लाडकी बहीण, आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पण महिलांसाठी काही सोचलेलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी काही आता महत्त्वाचे आता Update येणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये तुम्हाला कर्जमाफीचा पण विषय येऊ शकतो. आणि शेतकऱ्यांसाठी माहिती आहे का जे आता नुकसान भरपाई ज्यांना खात्यामध्ये जो पीक विमा भरलेला होता, काही शेतकऱ्यांच्या खाते 2 एकरावाल्यांना पण आता 1-1 लाख रुपये 40-40 50-50 हजार रुपयांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यांना माहिती आहे का खूप काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. जसे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आता मुख्यमंत्री लाईव्ह घोषणा केलेली आहे, लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना आतापर्यंत फक्त जे तुम्हाला माहिती आहे माझी लाडकी बहीण योजना फक्त ही कागदपत्र तुम्ही आता जमा केले नसतील तर लवकरात लवकर जमा करून टाका, कारण की ते कागदपत्र पण तुम्हाला माहिती आहे, हमीपत्र कोणाचं हमीपत्र लावलं नसेल तरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये Update जर आलं तुम्हाला शेतकरी त्या लाडक्या बहिणीसाठी ते कागदपत्र पण तुम्हाला चेंज करण्यात येऊ शकतात. आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे ही कधी नाही बंद पडणारी योजना आहे, पण मी तुम्हाला सांगणार आहे कधी बंद पडू शकते कधी नाही आणि केव्हापर्यंत तुम्हाला पैसे मिळणार. तुम्हाला हर एक न्यूज मी देण्यासाठी तुम्हाला माहिती आहे का लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की खूप काही आता महिलांसाठी योजना पण येणार आहेत. आणि मुख्यमंत्री योजना ही एक मला तर वाटत नाही आतापर्यंत तुम्हाला कधी पण बंद पडलेली असेल आणि तुमच्या खात्यामध्ये जे पण पैसे येणार आहेत ते आतापर्यंत सुरूच राहतील. जोपर्यंत हे Update येत राहील ते तोपर्यंत मी तुम्हाला तुमच्यासाठी सर्व काही व्हिडिओ बनवण्याची कोशिश करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का काही तुमच्या काही प्रश्न असतील विचारू शकता. आणि तुमचा जिल्हा, तुमचं गाव कोणतं आहे, तुम्हाला आतापर्यंत किती रुपये मिळाले आणि तुमच्या खात्यामध्ये माहिती आहे का किती रुपये जमा झाले, हे सर्व काही तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देण्याची कोशिश करणार आहे, ते बी व्हिडिओद्वारे.
तुमचे काही खूप काही प्रश्न असतील, काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, काही महिलांना शेतकरी असून त्यांच्या शेती कमी आहे, 2,50,000पेक्षा उत्पन्न कमी आहे, काही महिलांना पैसे घरामध्ये नोकरी नाही आहे तरी पण त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आतापर्यंत आले नाही आहेत. त्यांच्यासाठी पण माहिती आहे का आता महत्त्वाचे काही Update येणार आहेत, त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला सांगणार तुम्हाला काय करावं लागेल काय नाही. आणि तुम्हाला माहिती आहे महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला आता हा जो हप्ता मिळाला एप्रिलचा, तो हप्ता काय किती महिलांच्या खात्यामध्ये पडला ते पण मला कमेंट करा आणि कोणत्या महिला राहिलेल्या वंचित आहेत त्या पण मला कमेंट करा, कारण की तुम्हाला हप्ता कधी मिळू शकतो मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश करणार आहोत. लाडकी बहीण योजना महिलांना मिळणार आता दरमहा तुम्हाला माहिती फक्त 1500 रुपये, तुम्हाला 2100 रुपयाचे जे आव्हान दिले होते ते सर्व खोटे ठरले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे जे सर्वात आपले एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतःहून सांगितलेलं होतं की तुम्हाला 2100 नाही तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार. आता 2100 कोण सांगितले होते? देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला असं काही Update मिळाले नाही, त्यामुळे संपूर्ण माहिती जी सांगितली होती ती तुम्हाला मी सर्वात पहिले सांगितली होती, कारण की महिलांना 2100 त्वरित नाही करणे, ते फक्त तुम्हाला 1500 रुपये मिळत राहतील. त्यामुळे जे पण मी Update सांगितले ते तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे ठरलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता काही तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.